नमस्कार, सर्वज्ञ रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण बनवणार आहोत भिजवलेल्या हिरव्या मुगाचे व ज्वारीच्या पिठाचे खमंग असे थालीपीठ बनवणार आहोत. खमंग असे थालीपीठ हे लोणच्याबरोबर, दहीबरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खूपच टेस्टी लागते. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. खमंग असे थालीपीठ बनवणार आहोत आपण. रेसिपीला सुरुवात करूयात. आता मी इथे अगोदर वाटण बनवून घेत आहे. 4 ते 5 हिरवी मिरची, कढीपत्ता पाने आणि लसूण, धने 1 चमचा आणि जिरे 1 चमचा याचे जाडसर असं वाटण करून घेतलं आहे. ठेचा बनवून घेतला आहे जाडसर. आणि आता कोंब आलेले, मोड आलेले आता मी मूग घेतले आहेत आणि हे रात्रभर पाण्यात भिजवून मी मोड येईपर्यंत ठेवले होते. आणि त्याची आता गरजेनुसार पाणी टाकून 1-2 चमचे पेस्ट करून घेतली आहे बारीक अशी. आपण मुगाची पेस्ट करून घेतली आहे. आणि आत्ता आपण थालीपीठ तयार करण्यासाठी 1 वाटी ज्वारीचे पीठ घेतले आहे, 2 चमचे गव्हाचे पीठ घेतले आहे बाइंडिंगसाठी. आणि आत्ता आपण मुगाची जी पेस्ट घेतली होती ना ती टाकून घेतली आहे आणि ठेचा बनवून घेतलेला आपण मिक्सरमध्ये वाटण करून घेतलेले. 1 वाटी मध्यम असा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकला आहे, भरपूर फ्रेश कोथिंबीर टाकली आहे 1 वाटी. आणि आता ओवा टाकत आहे क्रश करून आणि अर्धा चमचा हळद टाकली आहे मी. आणि हे हिरव्या मुगाचे वाटण करून घेतले आहे ना, ते ओलसर आहे त्यामुळं त्याच याच्यात अगोदर आपण मिक्स करून घ्यायचे आहे पीठ चांगले आणि चवीनुसार मीठ टाकायचे आहे. ह्यात तुम्ही तीळही टाकू शकता. आणि आत्ता आपण चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे त्यातच. आणि नंतर गरज लागली तर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे पीठ मळण्यासाठी. पाण्याची आपल्याला जास्त गरज लागत नाही, 2-3 चमचे पाणी टाकून आपण घट्ट असा गोळा चांगला हा पिठाचा करून घेणार आहोत. पिठाचा गोळा चांगला बनवून घेतला आहे आणि आता 1 चमचा तेल टाकलं आहे, म्हणजे आपले थालीपीठ खूप छान टेस्ट येते. आणि आता चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे बाइंडिंगसाठी, म्हणजे थालीपीठ तुटत नाही. आणि आता हा पिठाचा गोळा बनवून झाला आहे, आपण करून घेतला आहे. आणि ओलसर एक सुती कापड घेतला आहे ओलसर करून मी ओला रुमाल करून हा ओलसर करून घेतलं आहे. थालीपीठासाठी आपण एक गोळा घेऊन पाण्यात हात बुडवून, बोटं बुडवून थापायचं, म्हणजे हे थालीपीठ भरभर असं थापलं जातं. आणि आपण ह्याला छिद्र पाडून घ्यायचे आहेत, म्हणजे चांगलं खरपूस असं भाजतं. तवा गरम करायला ठेवला आहे मध्यम गॅसवर. मध्यम आचेवर आपण हे थालीपीठ भाजून घेणार आहोत आणि हलक्या हाताने अलगदपणे थालीपीठ सोडायचं आहे. आणि आता मध्यम गॅसवरच आपण हे थालीपीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. कडेने तेल सोडून छिद्रांमध्ये तेल सोडायचं आहे आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ आपण आता एका बाजूने पलटून घेतलं आहे आणि आत्ता अजून एक थालीपीठ बनवत आहे. एक मोठा गोळा घेतला आहे मी थालीपीठ बनवण्यासाठी आणि पाण्यात बोटं बुडवली की असं भरभर आपलं थालीपीठ थापून होतं, म्हणून बोटांनी मी पाणी घेऊन थालीपीठ असं थापून घेत आहे आणि छिद्र त्याला 4 ते 5 असे पाडून घेत आहे. आणि आत्ता आपलं हे थालीपीठ छान असं खरपूस असं भाजून झालं आहे आणि कडेने तेल सोडलं आहे मी छिद्रांमध्ये पण, आणि खूप छान टेस्टी होतात हे थालीपीठ. तुम्ही बघू शकता मस्त झालं आहे. आणि आता त्याच पहिल्या थालीपीठासारखेच आपण अजून हे थालीपीठ टाकून घेतले आहे अलगदपणे आणि तेल कडेने सोडलं आहे आणि छिद्रांमध्येही तेल सोडलं आहे. 2 मिनिट थांबायचं आणि नंतर कडा सोडून आपण हे थालीपीठ पलटी करून घ्यायचं आहे. आपण एका बाजूने थालीपीठ चांगलं खरपूस असं भाजून घेतलं आहे. आता दुसऱ्या बाजूनेही चांगलं भाजून घ्यायचं आहे. मस्त असं खरपूस भाजून झालं आहे हे थालीपीठ. थालीपीठ आपलं हे तयार आहे. लोणचे, दही किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खूपच छान लागते. शेजवान चटणीबरोबरही छान लागते. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, छानशा रेसिपीसोबत. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका आणि भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.